हाय हॅलो नमस्ते, कशा आहेत मैत्रिणींनो? मस्तच राहा. तर Majhya Navin Recipe चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर पाहू शकता इथे मी 3 कांदे घेतलेले आहेत आणि ते आपल्याला छान बारीक कट करून घ्यायचे आहेत. बघा ह्या अशा पद्धतीने छान बारीक कट करायचे आहेत. तर मैत्रिणींनो, टमाटरची चटणी कोणाला कोणाला आवडते मला कमेंट करून नक्की सांगा. खूप छान लागते. आपण डाळ भातासोबत तोंडी लावायला, टिफिनला झटपट होणारी रेसिपी ही, तुम्ही नक्की ट्राय करा. बघा अशा पद्धतीने बारीक मी कांदा कट करून घेतलेला आहे. तर त्याच्यानंतर आपल्याला लसूण पण छान बारीक कट करून घ्यायचं आहे. लसणाच्या पाकळ्या घेतल्यात मी 4-5, ते छान आपल्याला बारीक कट करून घ्यायच्यात बघा. तर आपल्या लसूण पण छान बारीक कट करून झालेला आहे. तर इथं मी मिरच्या घेतलेल्या आहेत, 7-8 मिरच्या घेतल्यात हिरव्या, त्या पण आपल्याला अशा पद्धतीने छान बारीक कट करून घ्यायच्यात बघा. तुम्ही मिरची नाही टाकली हिरवी मिरची आणि लाल तिखट टाकलं तरी पण जमन, तुमच्या आवडीनुसार. कुणी कुणी लाल मिरची टाकतं बारीक कट करून, किंवा कुणी कुणी फक्त मसाला पण टाकतं मिरची पावडर. तर आपल्या हिरवी मिरची पण बारीक कट करून झालेली आहे बघा. तर मी आता टमाटा पण ह्या पद्धतीने बारीक कट करून घेणार आहे. आणि चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका मैत्रिणींनो. माझे व्हिडिओ पाहत जा आणि शेअर पण करीत जा. कुठून पाहताय ते पण मला कमेंट करून नक्की सांगा. आवडले असेल तर छान छान कमेंट पण करा. पाहू शकता अशा पद्धतीने आपण टमाटा पण बारीक कट करून घेतलाय.
सर्व टमाटा आपला कट करून झालेला आहे बघा. तर आता आपल्याला काय करायचं आहे, रेसिपी का वळायचं आहे बघा. मी गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि कढई आपली छान गरम झालेली आहे बघा. तर त्याच्यामध्ये आपल्याला साधारण एक पळी तेल टाकून घ्यायचं आहे. बघा, मी इथे एक पळी तेल टाकून घेतलेले आहे आणि तेल पण आपलं छान गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मोहरी टाकून घ्यायची. मोहरी छान तडतडली की जिरं पण टाकून घ्यायचे अर्धा चमचा. जिरं आपलं छान फुललं की त्याच्यात लसूण टाकून घ्यायचं आहे. लसूण पण आपलं छान हे गोल्डन कलर आला की त्याच्यात हिरवी मिरची मी ती कट करून घेतली होती ती ह्याच्यात टाकून घ्यायची. आणि त्याच्यानंतर आपल्याला मी बारीक कांदा कट करून घेतला होता, तीन कांदे घेतले होते बारीक कट करून, ते पण ह्याच्यामध्ये आपल्याला टाकून द्यायचेत. आणि हे छान चांगलं हलवून घ्यायचे बघा. बघा, कांदा आपला छान मऊ झालेला आहे. तर त्याच्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये टमाटर टाकून घ्यायचेत. टमाटर पण आपल्याला छान हलवून घ्यायचं आहे, मस्त परतून घ्यायचं आहे. छान परतल्याच्या नंतर आपल्याला ह्याच्यामध्ये थोडी हळद टाकून घ्यायची बघा. अर्धा चमचा हळद टाकून घ्यायची आहे. त्याच्यानंतर थोडंसं लाल तिखट टाकायचं आहे आपल्याला, कारण आपण हिरवी मिरची टाकलेली आहे त्याच्यामुळं थोडंसं लाल तिखट टाकायचं आहे. तुमचं आवडीनुसार जसं तुम्हाला तिखट कमी जास्त लागतं त्याप्रमाणे तुम्ही टाकू शकता. आणि मी एक अर्धा चमचा धना पावडर पण ह्याच्यात टाकलेली आहे. तर हे सर्व छान मिक्स करून घ्यायचे. त्याच्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे बघा. मीठ टाकून झाल्यावर परत एकदा आपल्याला हे छान हलवून घ्यायचे. हलवून झाल्याच्या नंतर आपल्याला ह्याच्यावरून भरपूर अशी कोथिंबीर मी बारीक कट करून घेतलेली ती ह्याच्यात टाकून घ्यायची. कोथिंबीरनी पण खूप छान टेस्ट येते आणि शरीराला पण चांगली असते कोथिंबीर खाल्ल्याने. तर ही आपल्याला सर्व मिक्स करून घ्यायचे आता. त्याच्यानंतर आपल्याला शेंगदाण्याचा कूट 2 चमचे मी कूट टाकून घेते याच्यात.
आणि हे सर्व परत एकदा मिक्स करून घेते मी. खूपच छान होती ही टमाटरची चटणी, तुम्ही नक्की ट्राय करा आणि आवडले असेल तर मला कमेंट करा नक्कीच. बघा आपली चटणी झालेली आहे ही. तर मैत्रिणींनो, चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. अशीच रेसिपी घेऊन मी पुन्हा हजर होईन. तोपर्यंत सर्वांना बाय.